आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 28 साईज ब्लाऊजची पेपर कटिंग सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. ब्लाऊजची जे उंची आहे ते इथं घेऊन दाखवत आहे मी. ब्लाऊजची जे उंची आहे 12 आहे, तर मी ते 1 इंच वाढून घेत आहे. 13वर मी इथं मार्किंग करून घेत आहे. तुम्ही इथं पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर 5चं घ्यायचं आहे. 5वर इथं मी मार्किंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मोंडा घ्यायचा आहे. मोंडा आहे 5.5. 5.5वर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे सरळ पद्धतीने. तुम्ही इथं पहा. त्याच्यानंतर ब्लाऊजची जे लांबी आहे ते घ्यायचं आहे. ब्लाऊजची लांबीचे जो माप आहे 7 आहे. 7वर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. शिलाई मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचे आहे तिथं एक्स्ट्राचे. तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने. आता जे मार्किंग करून घेतलेले आहे ते सरळ रेष ओढून घेऊयात स्टेप बाय स्टेप. त्याच्यानंतर शोल्डरच्या साईडकडून गळ्याला आपण आकार देऊन घेऊयात. 2.25वर मार्किंग करून घ्यायचे आहे शोल्डरच्या साईडकडून. त्याच्यानंतर गळ्याची जी उंची आहे ते इथं टाकून घ्यायचे आहे. गळ्याची जी उंची आहे 8 आहे. 8वर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर गळ्याला आकार देण्यासाठी 3 इंचवर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण इथं सरळ रेष ओढून घेऊयात आणि गळ्याला आकार देऊन घेऊयात अशा पद्धतीने. तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात बसेल. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. हलक्या हाताने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे गोल असा. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, मोंड्याच्या साईडने 1.5वर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. 1.5वर इथं मार्किंग करून घेतलेली आहे. गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा लक्षपूर्वक, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे, तुमच्या लक्षात बसेल अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. अशा पद्धतीने 28 साईज ब्लाऊजची मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवत आहे. अशा पद्धतीने मी इथं तुम्हाला कट करून दाखवत आहे.
स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे, तुमच्या लक्षात बसेल अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. ब्लाऊजचे माप व्यवस्थित घेतल्याच्या नंतर ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो अशा पद्धतीने. आता फ्रंट साईड जे आहे ते मी तुम्हाला इथं कट करून दाखवते. आता हे बॅक साईड जे आहे ब्लाऊजची ते फ्रंट साईडवर असे ठेवायचं आहे पेपरवर. इथं तुम्ही लक्षपूर्वक पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. खालच्या साईडने फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. इथं तुम्ही पहा, खालच्या साईडने फक्त अर्धा इंच घेतलेला आहे आणि हुक्काच्या साईडने फक्त अर्धा इंच घेतलेला आहे, कारण आपल्याला ते नंतर शिलाईसाठी लागणार आहे. हुकाच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे, खालच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे. आता इथं जशास तसं इथं डार्क करून घेऊयात अशा पद्धतीने. डार्क करून घेतल्याच्या नंतर कशा पद्धतीने माप घ्यायचे ते मी तुम्हाला सांगत आहे अशा पद्धतीने. आता बॅक साईड जे आहे ते साईडला ठेवूयात. आता माप टाकत आहे मी इथं. मोंड्याच्या साईडने 5.5वर मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इथं तुम्ही पहा, 1 इंचवर इथं गळ्याला आकार देण्यासाठी, मुंड्याला आकार देण्यासाठी 1 इंचवर मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गळ्याच्या साईडने 2.25वर मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. गळ्याला आकार देऊन घेण्यासाठी गळ्याची जी उंची आहे ते इथं टाकून घ्यायची आहे. गळ्याची जी उंची आहे 6 आहे, 6वर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे स्टेप बाय स्टेप. त्याच्यानंतर आपण इथं क्रॉस पट्टीचा जो माप आहे तो इथं टाकून घेऊयात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. क्रॉस पट्टीची जी उंची आहे 3 आहे, 3वर इथं मार्किंग करून घ्यायचे आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने 2.5वर मार्किंग करायची आहे अशा पद्धतीने. पट्टीने आपण इथं सरळ रेष ओढायची आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीला मी कशा पद्धतीने आकार देते तुम्ही इथं पहा. अशा पद्धतीने सरळ रेष ओढायची आहे. क्रॉसपट्टीला थोडासा करवा असा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे मी. खूप सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर कटोरीचा जो माप आहे तो इथं टाकून दाखवते मी तुम्हाला. कटोरीची जी उंची आहे 5 आहे.
5वर इथं मार्किंग करून घ्यायची आहे. इथं लक्षपूर्वक पहा, कारण कटोरीला आकार देण्यासाठी मी तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप मी सांगत आहे. त्याच्यानंतर मोंड्याच्या साईडने तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, मोंड्याच्या साईडने 2वर मार्किंग केलेली आहे, 2.5वर केलेली आहे, 3वर केलेली आहे. तुम्ही इथं पहा, 2वर मार्किंग करून घेतलेली आहे, 2.5वर घेतलेली आहे, 3वर घेतलेली आहे. आता आपल्याला आकार देण्यासाठी आपल्याला कोणतं योग्य वाटत असेल त्याच्यावर आपण आकार द्यायचा आहे. गळ्याच्या साईडने 1 इंचवर मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, 2वर मार्किंग करून घेतलेली आहे, 2.5वर घेतलेली आहे, 3वर घेतलेली आहे. तर मी आता मला इथं 2.5चा माप जो आहे तो योग्य वाटत आहे. तुम्हाला मी इथं आकार देऊन दाखवत आहे कटोरीला. इथं तुम्ही पहा अशा पद्धतीने. शक्यतो तुम्ही पण 2.5चाच घ्या, कारण तुम्हाला लक्षात बसावं ह्यासाठी मी तुम्हाला इथं मापा टाकून दाखवलेले आहेत. 2.5वर मी इथं आकार देऊन घेतलेला आहे सरळ पद्धतीने. कटोरी पण व्यवस्थित आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये. 28 साईजचा ब्लाऊजची मी पेपर कटिंग तुम्हाला सांगलेली आहे, 28 साईज ब्लाऊजची. इथं तुम्ही पहा, तुमच्या लक्षात बसण्यासाठी मी तुम्हाला इथं सांगत आहे. शोल्डर 5 घेतलेला आहे अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप. अशा पद्धतीने तुम्ही मापं टाका, ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. पहिलं पेपर कटिंग करा. पेपर कटिंग केल्याच्या नंतर अस्तरवर कटिंग करा स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने. मोंडा आहे 5.5, शोल्डर 5 घेतल्याच्या नंतर मोंडा पण आपल्याला 5.5 घ्यायचा आहे अशा पद्धतीने. कटोरी इथं तुम्ही बघू शकता, कटोरी एकदम व्यवस्थित आलेली आहे गोल अशी. कोणता पण ब्लाऊजची पेपर कटिंग करा तुम्ही, कटोरी गोल आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या स्टेप बाय स्टेप. 28 साईज ब्लाऊजची मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवलेली आहे अशा पद्धतीने. मी आता इथे तुम्हाला कट करून दाखवते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे तुम्हाला कट करून दाखवते. खूप सोपी आणि खूप सिंपल पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. अशा पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करायला शिका, तुम्हाला नक्की जमेल. आता मी इथे तुम्हाला कटोरी कट करून दाखवते, क्रॉसपट्टी कट करून दाखवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.
खूप सोपी आणि खूप सिंपल पद्धत आहे. इथं मी कार्ड पेपरचा वापर केलेला आहे, तुमच्या लक्षात बसेल ह्यासाठी. तुम्ही इथं न्यूजपेपरचा पण वापर करू शकता. कार्ड पेपरवर मापं टाकता वेळेस तुमच्या लक्षात बसण्यासाठी मी इथं कार्ड पेपरचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. ब्लाऊजची जे फ्रंट साईड आहे ते साईडला काढूया, बॅक साईड जे आहे ते इथं ठेवलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं मी दाखवत आहे ब्लाऊजची पेपर कटिंग झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा.